नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. स्वाती समोरचे दृश्य पाहून घाबरली. तिची तर बोबडीच वळाली. नशीब तिचा नवरा आज घरी आला होता, नाहीतर आज काय झालं असतं ह्याचा विचार न केलेलाच बरा. अनर्थ झाला असता. काय झालं होतं असं? स्वाती एक गृहिणी होती. 2 मुलं होती. तिचा नवरा महेश एका चांगल्या कंपनीत कामाला होता. त्यांच्या राहणीमानावरूनच कळून यायचं की ते किती श्रीमंत आहेत. गेल्याच महिन्यात नवीन कार विकत घेतली होती. 8 दिवसापूर्वी अमेरिकेला फिरायला गेले होते. सुखी कुटुंब. रोजच्या प्रमाणे महेश ऑफिसला गेला होता. मुलं शाळेत गेली होती. स्वाती सकाळची कामं करण्यात मग्न झाली होती. तितक्यात दारावरची बेल वाजली. एक नवीन कपाट घेऊन 4 माणसं आली होती. त्याच्यातील एक जण म्हणाला, मॅडम, महेश साहबने भेजा है. महेश सहसा असं न सांगता काही विकत घेत नाही. तिला वाटलं सरप्राईज द्यायचं असेल म्हणून त्याने सांगितलं नसेल. 4 दिवसापूर्वीच ती म्हणाली होती, मुलांना देखील नवीन कपाट घ्यावं लागेल, आता आपली कपडे त्यात बसत नाही. नवरा किती काळजी घेतो, जे काही बोलते ते सगळं करतो, कसल्या गोष्टीची कमी नाही. महेशची चॉईस तिला फार आवडली. खूप मोठं कपाट होतं, रंग देखील छान होता, भिंतीला साजेसा. कपाट आतल्या खोलीत ठेवा असं सांगून ती किचनमध्ये गेली. ते कपाट ठेवून माणसं निघून गेली. किचनमध्ये गेली, पाहते तर काय, दूध उतू गेलं होतं. पूर्ण किचनचा ओटा खराब झाला. सगळं साफ करत बसली. गरमीने आधी जीव नकोसा झाला होता, त्यात काम वाढलं. किचन साफ करण्यात बराच वेळ गेला. सोफ्यावर जाऊन बसणार तोच बेल वाजली. आता कोण आलं? पाहते तर महेश होता. तुम्ही परत आला? स्वातीने घाम पुसत विचारले. हो, अगं मी माझा फोन विसरलो, अर्ध्या रस्त्यात आठवलं, पुन्हा माघारी आलो. रूमच्या दिशेने जात तो म्हणाला. रूममध्ये गेला, पाहतो तर कपाट. बाहेर आला आणि त्याने स्वातीला विचारले, स्वाती, नवीन कपाट? स्वातीला वाटलं महेश मस्करी करत आहे. सरप्राईज द्यायची चांगली पद्धत आहे. कसलं सरप्राईज? महेश म्हणाला. पुरे आता, तुम्हीच कपाट मागवलं आणि आता म्हणता कसलं सरप्राईज.
ते कपाट महेशने मागवलं नव्हतं. त्याला जरा शंका आली. तो हळू आवाजात स्वातीला म्हणाला, स्वाती, मी खरं सांगतोय, हे कपाट मी मागवलं नाही. मला काहीतरी गडबड वाटते आहे. स्वातीला आता घाम फुटला. जर ते कपाट महेशने मागवलं नाही तर मग ती माणसं तसं का म्हणाली? महेशने जराही वेळ न घालवता पोलिसांना घरी बोलावले. त्यांच्या घरी इतक्या सकाळी पोलीस आलेले पाहून सगळे शेजारी जमा झाले. महेशने पोलिसांना सगळं काही सांगितलं. पोलिसांनी ते कपाट उघडले. पाहतात तर काय, त्या कपाटात एक माणूस होता. हा तोच माणूस होता जो त्या तीन माणसांसोबत आला होता. जेव्हा स्वाती किचनमध्ये गेली तेव्हा तो कपाटात लपून बसला होता. स्वाती समोरचं दृश्य पाहून घाबरली. तिची तर बोबडीच वळाली. नशीब तिचा नवराच घरी आला होता, नाही तर अनर्थ झाला असता. पोलिसांनी त्याला लगेच ताब्यात घेतले. खरं तर ते लोक चोरीच्या उद्देशाने आले होते. त्यांचा प्लॅन फसला होता. बाकीचे तिघे लपून बसले होते, त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले. खरंच मोठा अनर्थ टळला होता. जर महेश घरी आला नसता तर, आणि स्वातीने ते कपाट उघडले असते तर पुढे काय झाले असते? खूप मोठा अनर्थ टळला होता तो महेशच्या सावधगिरीमुळे. त्या दिवसापासून स्वाती सतर्क राहू लागली. कोणीही बाहेरची व्यक्ती घरात आली की ती हातातील कामं सोडून लक्ष देत असे. तो प्रसंग तिला खूप काही शिकवून गेला. आपली रक्षा करणं ही आपलीच जबाबदारी आहे हे तिला कळून चुकलं होतं. समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.